हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना आम्ही चाललेलो आहोत बाहेर. संध्याकाळचे 7 वाजलेत, म्हणजे 7:30 होत आले. चाललो आम्ही दीदीकडं. तर आज आहे birthday आदित्यचा, तर त्याच्यासाठी चाललो आम्ही. आमचे मिस्टर गेले होते मुंबईला. पहिले गेले होते, कुठे गेलतो मिस्टर पहिल्यांदा तुम्ही? काय फलटणला गेलते. फलटणहून मुंबईला गेलते, मुंबईहून पुण्याला आले. एवढं सगळं करण्यात त्यांचा 2 म्हणजे <laughs> 4 वाजता आले घरी, म्हणजे 1.5 दिवस आणि वर आणखी थोडा जास्त गेला. तर याच्यामुळे वेळ पण झालेला आहे खूप. दमलेत मिस्टर, त्यांना झोपायला लागली. लवकर जायचे आणि लवकर येणार आहोत. चल पिल्लू, हाय कर सगळ्यांना. Hi, bye bye.
हाय का बाय लगे दोन्ही सोबतच.
अगे बाबा, हात अवघडला माझा. चला, इथं आहे आदित्यचं गिफ्ट. मिस्टर पॅक करायला लागले. तर काहीतरी घेतलंय आम्ही आदित्यसाठी, ते तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवते काय घेतलंय आम्ही ते. मला पिल्लू, चला हो पटकन, झालं का नाही? गरमी होईल लय. तर पाणी आलं होतं, त्याच्यामुळे म्हणलं जार पण भरून ठेवावं लगेच. आज आहे 17 मार्च आणि पुण्यात आहे आज शिवजयंती, त्याच्यामुळे एवढी सगळी ट्रॅफिक आहे. नमानी चला, एक एक जण.
माही झोपली.
बघायला लागली आता.
आरुष कुठे गेला?
आरुष होय. चला काय अशी बोलू दे आईला तुला. ए, पिलू. झोपेतून उठले वाटतं.
वर्ष होईल की आता? हा,
7 एप्रिल.
7 एप्रिलला वर्ष होत आहे.
आज आणि हिचा उद्या असा birthday येतोय.
कसा?
तुझा 6ला. 7.
हा, ह्याचा झाला की लगेच दुसऱ्या दिवशी हिचा आहे. माठातलं नाही ना पाणी?
माठातलं नाही. नाही, तिला माणसं दिसायले. तिला माणसं म्हणलं की लई होत.
इथे व्हिडिओ ती टीव्ही बंद कर की.
टीव्ही बंद कर.
खाली बस की.
जा दूध आण जा.
थोडासा चहा करू.
काय?
खोल तर की. धर ना, दूध आण.
पावशेर दूध पिशवी आण, थोडा करू.
दूध पिशवी. हम्म? अच्छा आहे, अच्छा आहे.
घड्याळ वॉच आहे, वॉच. अगं बाई, पिल्लुडी कशी बघते माझ्याकडं.
आवडली का?
त्याला पण पाहिजे होती. त्याच्यापेक्षा आशिषला पाहिजे होती रे बाबा. त्याचं लय चालत होतं घड्याळ.
नाही म्हणलं, लय अभ्यास करायला लागलाय, टाइम टू टाइम अभ्यास करीत जाय.
ते वरदला आहे बघ ती असली घड्याळ.
सोनाटाची आहे.
असती.
पाण्यात ह्याच्यात सगळीकडे चालती. हा.
आता तू घाल की, तू घाल की आता.
तुझ्या आईनं घेतली होती. कितवीला, 12वीला असताना.
हा.
पहिली सोनाटाची.
ते ह्याच्यामध्ये होती, सोनेरी कलरच्या पट्ट्यामध्ये.
हा.
दिलं का दुधाने पैसे?
दिले.
बरोबर, हातात घालून कशी दिसते.
ते काय घातलंय ते काढा.
काय ते?
ते काढायचं ते घालायचं.
दोरा आहे का?
उजव्या हातात कशाला घालायची?
डाव्या, डाव्या. राहू दे, राहू दे, राहू दे, ते नंतर काढलं तरी चालेल.
लाईटिंग आहे का त्याच्यात?
लाईट नाही का मला?
त्यात काय काय लाईट लागती, अलार्म वाजत आहे, पुन्हा काय काय ते टायमर लावा येतंय.
चांगली आहे की मग सगळं.
माझ्या घड्याळमध्ये पण टायमर.
वर्षाची गॅरंटी आहे.
टायमिंग लावायला.
लस घेतली का?
अहो, ते लसच्या टायमाला ते 10वीची परीक्षा
अजून टाईट कर, अजून.
भारी दिसायला लागली.
नाही म्हणला, आज नाही जायचं म्हणला, शाळा लय थोडी आहे म्हणला आणि गेलाच नाही.
जायचं ना, लस घ्यायला जायचं का नाही?
काय नाही होत. चांगली असते ती.
भारी आहे का?
नाही घेतली.
यांचा काय संबंध आहे? ह्याचंच आहे.
नाही, ह्यांना बी आहे की, या दोघाला बी होती.
होती आम्हाला.
होती ह्यांना बी.
त्याचा बॉक्स ठेवून द्या आदित्य. एक वर्षाची गॅरंटी आहे. हा.
ती वरती ठेवू दे आरुष, ती बॉक्स सगळं.
बॉक्स आणि त्याचं बिल ही राहू दे.
सगळं त्या
माहिती वर्षभरात काय झालं तर बदलून घ्यायला ती.
बदलून देतात.
हे पण
चॉकलेट फ्लेवर ब्लॅक. छान आहे.
आता सिंचन.
दिसत नाही पण ती.
जरा की मग. मग इकडे बघू दात. इकडे बघ, पप्पाकडे बघ.
माचीस आणायला द्या की पैसे.
अरे काय एक एक सांगायला लागली.
दाखवा ना.
आरुष, माचीस घेऊन ये रे.
इथं उडू नको ती. पप्पाकडे बघ, पप्पाकडे बघ. पप्पा.
नंतर उडवायचं.
पप्पाला दे बिस्किट, पप्पाला दे बिस्किट. दे की. नाही, नको.
मला वाटलं होतं काय तुम्ही
कशाला?
इकडनं, तिकडून कुठून? इकडे पप्पा.
दे मला, मला दे.
ए, आरुष.
मला दे.
आरुष.
घ्या.
सकाळी जा की.
घ्या पप्पा, तुम्ही खा. नको.
सकाळी जा ना, आता 8:30 झाले.
काय काम तुझं? काय इकडं काम?
तुझं नाही काय?
नाही.
साईन लाव रे तिथं ये. आधी ते.
तुला जायचंय केक कड, केक कड जायचंय तुला, हं?
माचीस कुठं गेलं? तिथं ठेवलं वाटतं.
41
झाले.
बरोबर आहे.
समोर बघणं बसलेले
इथं बघ की तिथं.
समोरच्याला.
तुमच्याकडून 14 वाटायले, आमच्याकडून 41 वाटायले.
इकडनं मला फोटो दिसणार नाही.
तेच ना.
आदित्य, इकडून दिसायला पाहिजे.
हा, बरं, इकडून लावा.
14. आधी एक लाव, पुन्हा चार लाव.
तिकडून.
हा.
त्यांनी ती बसलंय तसं लावलं हो.
इकडं समोरच्या.
जरा जवळ जवळ लावा की, एवढं का लांब लावलं?
जाऊ दे, जाऊ दे.
राम द्या, लावलं नाहीतर द्यायचं टाकून.
काय झालं?
साईडला.
काय करायले?
तिला म्हटलं.
आता हे ओवाळताना फॅन बंद करावा लागेल जरा वेळ.
अहो, तिचं बिस्किट पडलंय तिथं अंदर.
त्या ह्याला बोलवणार आहे, त्या वरदला, ते त्या बारक्या चिल्लर पार्टी.
बोला.
साईड जा रे, बोला
हे बोलत आहे असं.
त्या ते काय म्हणते
आणतात आता गोळा करून पोरं.
ते दुसरे ते बारके आहेत, ते काय त्यांचं नाव
ते बोलत ना.
काय माहिती काय.
केकला.
केक कुणा कुणाला कापायचा? पिल्लूला आणि आशिष आरुषला कापायचा का आदित्यला?
आमच्या घरात कोणाचा जरी birthday असला तरी मीच कापणार केक. बरं आहे.
हा. स्वराज रे, ती स्वराज, ते तिकडली चिल्लर पार्टी म्हणते. इकडं बघ, पप्पाकडे बघ, हे तिला बोलव की मी.
नाही बघत तिकडे.
हा.
तिथं भरायचं नाही.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aditya, happy birthday to you.
आम्हाला उपास आहे, उपास आहे.
आवर खायला त्यांना. आईला चाल, आईला, आईला, पप्पाला, पप्पाला दे ताट.
तू काय दिलं तुला भावाला? का मला नाही माहित मी काय दिलं.
हे आदित्य, आदित्य.
तू का बोलतोय रस्ता?
पप्पाला चाल, परत आईला चाल.
खा ना आता, उपास सोडायचंयच ना वहिनी, उपास सोडायचंयच ना.
हा थांबा ना.
तू काय आणलंय? मी बिस्किट. आरती चालला किती
ते ताट कर.
गरम होईल.
आधी ते आईला चाललंच तर.
गरम होईल, गरम होईल.
हो हो हो, काय केलं रे बा?
दररोज खायचं एक एक, 7 दिवसाला 7
कुठे गेला आरुष?
काय केलंय?
धर.
आठवड्याला, आठवड्याला एक एक खायचं.
हा,
तोंडात घालू नये, तोंडात घालू नये.
आठवड्याला एक एक खायचं आणि थोडं खायला तर मग एक परत.
ताट बरं.
नाही, तोंडात घालू नको ते.
कशाला?
दादाला सारखी तुझी
यांना चार, मित्रांना, मामाला चार, या या का पिल्लूला चार.
पिल्लू.
यांना दे ना ताट आहे.
पिल्लू खा.
हा द्यायले. अरे अरे, बाद झालं, बाद झालं.
ज्योती ती कमाल झाली.
हा.
झालं ना बस.
काय कुठं लावलंय?
हे कर, हे
आव.
जा की उठ.
करा. ताट करा.
जा.
हा.
मी नाही दिलं तुला.
टॅग लावला.
धर रे आदित्य.
मग तिकडे नको हात घालू.
मम्मी, ते पलीला दे ना तू खायला.
पलीला होय देऊ.
परी खा नाही केक.
तुम्ही रडवा ना.
तू काय खायली?
हम्म.
ताट करते की
लाह्या नको पिल्लू तुला.
नको शी करतीस तू.
तिला ते हे द्या, फरसांच्या काड्या द्या मामाला.
पाणी कोणाला पाहिजे?
फरस तेवढं तिकट नाही हो, काड्या म्हणलं मी, काड्या त्याच्यातल्या. काय बी घेऊ नका, लिकूड माझं खातंय म्हणून.
लिंबू पण हाय होय.
दे बरं ते लिंबू.
काही मदत.